जय श्रीकृष्ण मित्रांनो, मी ॲडव्होकेट विजय दत्तात्रय भोसले. भगवद्गीतेवर आधारित मी जो ग्रंथ लिहिलेला आहे, भगवद्गीता एक आध्यात्मिक सतयोग, तर या ग्रंथामध्ये मी एकूण 21 प्रकरणे लिहिलेले आहे. त्यापैकी 21 क्रमांकचं जे प्रकरण आहे माझे आक्रमण योग, या प्रकरणामध्ये 21 संकल्पना मी विशद केलेल्या आहे. तर या 21 संकल्पनापैकी तिसऱ्या क्रमांकाची जी संकल्पना आहे ती म्हणजे भाव सद्भाव म्हणजे काय. तर मित्र हो, आपली आंतरशक्ती म्हणजेच भावशक्ती किंवा सद्भावशक्ती आहे. भाव दोन प्रकारचे असतात, एक शरीरापायी प्रकट होणारे भाव आणि एक आत्म्याचे मूळ भाव. तर मित्र हो, शरीरापायी जे भाव प्रकट होतात त्यामध्ये सुख, दुःख, काम, क्रोध, ईर्ष्या, मोह, अहंकार या प्रकारचे जे दुर्गुणी भाव आहे हे शरीरापायी प्रकट होतात. आणि आध्यात्मिक ज्ञानाच्या आधारे आपण भौतिक शरीरापायी प्रकट होणारे भाव जेव्हा नियंत्रित करतो आणि या भावांना मोहरहित करून आपण या भावांना प्रेम, मैत्री, करुणा, कल्याण, आनंद या आत्म्याच्या गुणामध्ये जेव्हा युक्त करतो तेव्हा या भावाला सद्भाव म्हणतात. आणि हे सद्भाव म्हणजे ईश्वरी भाव असतात. आणि म्हणून या सद्भावात जीवन जगणाऱ्या मनुष्याला ईश्वर म्हटले जाते. त्याचे कारण म्हणजे सद्भावात जगणारा मनुष्य मृत्यूनंतर ईश्वराला प्राप्त होतो, म्हणजे ईश्वर बनतो. म्हणून आपल्या समाजामध्ये, हिंदू धर्मामध्ये सद्भावात किंवा सत्कर्मात जीवन जगणाऱ्या मनुष्यांना ईश्वर म्हटले जाते. आपल्या समाजामध्ये, हिंदू धर्मामध्ये राम, कृष्ण, भगवान बुद्ध, भगवान महावीर यांना भगवान राम, भगवान कृष्ण, भगवान बुद्ध, भगवान महावीर यांना भगवान म्हणण्याचं कारणही सद्भाव आहे. कारण अध्यात्मानुसार जो मनुष्य सद्भावात जीवन जगतो तो मृत्यूनंतर ईश्वराला प्राप्त होतो, म्हणजे मोक्ष पावतो, म्हणजे ईश्वर बनतो. आणि म्हणून सद्भावी मनुष्यांना किंवा महापुरुषांना ईश्वर म्हटले जाते. तर शरीराच्या दुर्गुणामध्ये जे जीवन जगतात किंवा शरीराच्या भावामध्ये जे जीवन जगतात त्यांना जन्ममृत्यूच्या चक्रामध्ये कायमस्वरूपी अडकावे लागते आणि अशा मनुष्य पुन्हा पुन्हा जन्म घेत असतात. अशा प्रकारचे भाव आणि सद्भाव याचं महत्त्व अध्यात्मामध्ये विशद केलेलं आहे, जे शास्त्रीयदृष्ट्या सत्यही आहे. याबाबत मी थोडक्यात आपल्याला विश्लेषण केलेलं आहे. धन्यवाद. जय श्रीकृष्ण.